गुड मॉर्निंग मित्रांनो, आज हा छोटासा ब्लॉग आहे. आज आपण पाहूया आमचा वाडा म्हणजेच गुरांचा गोठा. माझे आप्पा गुरांना सोडायला आधीच वाड्यात गेले आहेत. मी पण त्यांच्या मदतीसाठी जात आहे. चला तर मग जाऊया वाड्याकडे. आता आपण पोहोचलो आहोत वाड्यात. मी आज जाऊ शकत नाही कारण आपण गुरांना सोडायला सुरुवात केली आहे.
अरे ह्याचं लांब कोण दावा करता?
आपण बाहेरूनच बघूया आमची गुरं.
दावा लांब कोणी केला ना ते म्हातारी शिवाय नाही ते.
हा आहे आमचा सावकार,
ही दावा मडके कशाला करून ठेवतात त्याचा लांब म्हणून ना.
ही आहे बालीपाडी, ही आहे आमची राणी, ही आहे इंद्रा,
काय होय काय ते
ही आहे मोरी, हा आहे चेंडू
बाहेर पडतोय
व आहे आमचा बाला
चल गेला, चला गेला तर
व आमचा हा छोटू गँग मधला छोटा पाडा राजा.
दावा घाल बोलला तवा धावला नाही मला बोलला.
त्याच्यानंतर आमचा बटल्या. तर हे आहेत आमची गुरं, आमच्या कुटुंबातील एक भाग. आता आपण त्यांना सोडणार आहोत रानात चरायला. या आमचे वासरू मागच राहिले, ते येईल त्यांच्या माग माग. चला तर आपण पुढे जाऊया. आता आपली गुरे इथे जमा होणार आणि अजून काही गावकऱ्यांची गुरं आल्यावर एकत्र चरायला जातील रानामध्ये. आजसाठी एवढंच. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.